ह्याच्यात ह्याला जे वरती कालवं दिसत ना, हीच आहे ते. करप फोडायची, मग ती कालवं काढता येतात. हे बघू शकता, ह्याला आहेत म्हणजे बारके बारके आहेत, पण ठीक आहे, चालू शकतात आपण, पण जास्त करून प्रयत्न करा. बघू शकता मी 2 टोपल्या आणून इथे टाकले आहेत. ही आहेत कालवं, सोनाली घेऊन आले. बघू शकता टाकते अशी कालवं टाकल्यानंतर ती लाईनमध्ये लावणार. हे बघू शकता, हे इथे काळू आहे, मी आता त्याला फोडतोय. हे बघू शकता, आता फोडलं मी त्याला. समोर दादा गेलाय आणि त्याच्या पाठोपाठ मी जातोय. खूप असा समुद्राच्या मध्यभागी आहे. हा आहे दादा, आहे दादा बरोबरच आहे. तुम्ही काढा शांत. बघू शकता बायका पाठीमागे आम्हाला ओरडतात आहे, कारण की समुद्राच्या मध्ये जातोय आम्ही. बघू शकतो बुड कालवा भेटतात का बघायला आम्ही. तर माझ्या हातात पण गमेल आहे, दादाच्या हातात एक गमेल आहे. दादाला बहुतेक एक भेटलं आहे, कदाचित भेटलेलं आहे त्याला. मी पण जातो. माणसांना तुम्ही उठवत नाही ना पटापट. म्हणजे बघ
मीठ कुठं आहे?
हे साडी. हॅलो नमस्कार फ्रेंड्स, सकाळचे 4:30-5 वाजलेत आणि आम्ही आता चाललो कालवाना. तर सर्व मंडळी आहेत, वाडीतले बायक लेडीज वगैरे आहेत. तसं बघायला गेलं तर मी एकच जेंट्स आहे, कारण की बाकीचे काल गेलेले पोरं बँजो वाजवायला, तर त्याच्यामुळे ते लोक नाही येऊ शकत आहे. तर मी आता चाललो आहे, पाठीमागे गाडी आहे, बघू शकता, दाखवतो. बाकीच्या बायका येतात आहे. सोनाली आहे पाठी. सोना दिसत नाही सर, हे बघा आतमध्ये बायका बसल्या आहेत आणि बाकीचे येत आहेत अजून.
हाय.
तर आले की तुम्हाला दाखवतो. आता अंधार आहे त्याच्यामुळे ते दिसत नाही, रात्र आहे पूर्ण आणि 4:30पर्यंत टाईम झाला आहे. त्यामुळे इथून आता लवकरात लवकर आम्हाला समुद्रावरती जायचं आहे आणि समुद्रावरती आम्ही जाऊन कालवे आणणार आहेत. कालवे तर आज कसे कालवे आणतो आणि कसे कालवे आणण्यापेक्षा तिथे कसे त्याच ठिकाणी कालवे कसे फोडतात ना, ते आज तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका नक्की. हां आले आले. माझा टोपला बरोबर पकड, टोपला बरोबर पकड माझा.
पुढे होईल दोघांना.
बघ कोण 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 येते?
कोण आहे
काय?
ती नाही इथं.
आणि
मग काल फोन लावता लागत नव्हता.
नाही आले ते. आली नाही नंबर 9 जणी.
हा.
दिवसाच्या बाहेरच नाही पडत ती.
चला.
मागं नको रे.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. बस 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 बस.
सकाळ सकाळ झालं त्याला तुम्ही.
हॅलो, नमस्कार फ्रेंड. आता आम्ही समुद्रामध्ये आलो आहे. बघू शकता पाठच्या साईडला समुद्र आहे आणि काकू कुमार रोनी काकू आहे त्याबरोबर आणि सोनाली पण होती, पण ती आता लपते. पाठीमागे बाकीच्या बायका येतात. शेवटी ती आली त्या व्हिडिओमध्ये. बाकीच्या बायका पाठीमागून येत आहेत आणि पाठीमागच्या साईडला समुद्र आहे. आता आम्ही सर्व इकडेच डबे वगैरे ठेवणार. बघू शकता बायका आल्यात वाडीतल्या. सर्वांकडे टोपळे वगैरे आहेत, म्हणजे त्यांच्याकडे जेवणाचे डबे वगैरे त्याच्यामध्ये आहेत. आणि हे बघू शकता करप, जे जुने करप लोकांनी काढलेले आहे ते इथे आहे. बघू शकता मंडळी, आता मी चाललो आहे समुद्रामध्ये. समोर समुद्र आहे. समुद्र बहुतेक तरी आटला आहे. बघू शकता पाणी पुढपर्यंत गेलं आहे. आता पाण्यामध्ये इथून समुद्रामध्ये उतरतो. बघू शकता इथूनच सुरुवात होते समुद्राची आणि आटलेलं आहे पाणी बहुतेक थोडंफार आटलं आहे, तरी अजून पण समुद्र खूपच आटणार आहे. पाय वगैरे कट होतात म्हणून मी पायामध्ये मोजे घातले, जेणेकरून थोडंफार का होईना पण संरक्षण होईल पायाचं. आणि म्हणून सोनाली येते.
ये सोनाली आली पाठीमागून. आपण बघू शकता हा समोर जो दिसतो तो विशाल समुद्र आहे.
वा, भारी ना.
मस्त वाटतंय ना समुद्राचं, बघू शकता. पाठीमागच्या साईडला हा पूर्ण विशाल आहे समुद्र आहे, बघू शकता कसं आहे. त्या साईडला पाठीमागे जाणार आहे आपण. पाठीमागच्या साईडला पाणी आहे नदी समुद्राचं. आता इथे झाडी वगैरे आहे मध्ये समुद्राच्या, क्रॉस करून आपल्याला जायचं. आता खाली आहे तर चिखल आहे, जे हे पाणी आहे आणि बाजूला चिखल आहे आणि चिखलाचं क्रॉस करून आपण त्या साईडला जातोय. सोनाली एक सेल्फी सेल्फी काढूया. फायनली आता आम्ही समुद्रात आलो कालवा काढायला. माझ्याकडे धमेल आहे प्लास्टिकचं, बाकी बायका पाठी आहे. पाठीच्या साईडला पुढे काकू गेले, ती जमा करते आणि आम्ही आता येतोय. आता चाललो आहे समुद्रामध्ये, एक एक कालवा जमा करू. बघू तुम्हाला दाखवतो खडे कसे बघू शकता. हे पाठीमागे खाली जे दिसतात तुम्हाला ना तेच कालवा आहे ते बघा. हे खडे आहेत, ह्याच्यात ह्याला जे वरती कालवं दिसत ना हीच आहे ते. हे करप फोडायची मग ती कालवं काढता येतात. आता मी तुम्हाला जमा करतोय. हे बघू शकता माझे फ्रेंड्स, यूट्यूबचे फ्रेंड्स. हे बघू शकता, हे असे दिसतात ना वरती ते कालवं. आपण जास्तीत जास्त प्रयत्न करायचा मोठे मोठे जमा करण्यासाठी. हे बघू शकता ह्याला आहेत असे जमा करतोय. हे बघू शकता ह्याला आहेत, म्हणजे बारके बारके आहेत पण ठीक आहे, चालू शकतात आपण, पण जास्त करून प्रयत्न करायचा. ही माझी पार्टनर आहे आज, बघू शकता. ही आई आज माझी कालवांबरोबर फोडायला पार्टनर आहे. तर आम्ही दोघं एकत्र जमा करणार आहे.
याला काय आहे?
हे बघ, अरे बस, हे बघ खूप सारे आहेत, एक नाही आहे दोन नाही, बघ किती आहेत.
नाही.
ह्याला काय नाही. हे बघू शकता ह्याला पण एक आहे. हे बघू शकता ह्याला आहे. मोठे मोठे फरे फरे भेटतात मला. हे बघू शकता ह्याला पण आहेत. असे वेळ बघून बघून घ्यायला लागतात जेणेकरून चांगले कालवा आतमध्ये भेटू शकतात.
बघू शकता मी 2 टोपल्या आणून इथे टाकले आहेत. ही आहेत कालवं, सोनाली घेऊन आले. बघू शकता टाकते अशी कालवं टाकल्यानंतर ती लाईनमध्ये लावणार व्यवस्थित लेवलमध्ये. आणि मी इथे टाकलेत, बाकीच्या बायकांनी इथे टाकले, अजून बाकीच्या बायका घेऊन येणार इथे टाकतील. आणि अजून एक ती घेऊन आले कालव्याचा टोपला, ती पण आता एक जागा बघून ती टाकणार आणि मग तिथे मग ते भाजायला घ्यायची.
कुठे टाकू?
बघ या कालवामध्ये टाक, नाही तर माझ्या ह्याच्यामध्ये टाक.
तिथे काय करते?
मी आता सांगा.
एकटीच करते त्याची एकटीच का भरू दे ते नंतर मग टाक.
झाड ती झाडून घे, ती जागा साफ कर आणि त्याचा जागेवर टाक. टोपी खाली ठेवा ती. सोनाली बघू शकता कशी लावते, एक एक वेचून वेचून लावते. चल पटापट, आपल्याकडे टाईम नाही.
समजा लावतो.
त्याची एकदम पद्धतशीर लावते. मी पद्धतशीर नाही लावले, पद्धतशीर लावलं पाहिजे काय.
चल ना लवकर.
हा पण ते असे लांब लांब लावले तर सुकणार ते, असे जवळजवळ लावले तर नाही सुकणार.
मी जाऊन कुठे लावणार?
बघ एकदम चिटकून एकदम चिटकून चिटकून लावलेलं वाटतं तू.
अरे दगड खाली गेली, मी वरती गेली.
काकीने पण टाकले तिथे. मी आतापर्यंत 2 टोपल्या घेऊन आलोत आणि 2 टोपल्या टाकल्यात. माझी जागा इथे आहे आणि माझ्याबरोबर माझी आई आहे. माझी आई म्हणजे खाल्ले जी आई, तिच्याबरोबर मी आज. असं प्रत्येकजण सेपरेट सेपरेट आहे. सोनाली तिच्या आईबरोबर आहे. चल मग आपण जाऊया पटापट. मग असे मोठे मोठे काढायचे, आम्ही मोठे मोठे काढलेत, <laughs> भेटले तर भेटतील किंवा नाही बघू. तर परत एकदा वापस चाललो आहे समुद्रामध्ये. समुद्रामध्ये परत एकदा बघू आता टोप्या. आणि कारण की लवकरात लवकर आम्हाला समुद्रातून कालवाचे जे दगडं आहेत ते काढावी लागणार, कारण की जेणेकरून हळूहळू ते भरती चालू होईल. आता पाणी आटायला लागले, तर पाणी लवकरात लवकर आम्ही काढून ते नंतर भाजायला घेऊ. भाजायला गेले की लेट होतो, परत खूपच लेट होतो. संध्याकाळी 4-5 वाजतात, तर आपल्याला जास्त लेट नाही करायचं आहे. कारण की पाणी भरायला याच्या आधी आपल्याला ते दगडं काढून घ्यायचे आहेत. दगडं काढून घेतल्यानंतर मग पाणी भरती होईल आणि मग ते भाजायला घेणार, म्हणून लवकरात लवकर काढतो. आता बघू शकता मी समुद्रामध्ये वापस आलो आहे आणि कालवं वापस काढणार आणि ती घेऊन जाऊन मग ती परत त्याच जागेवर टाकणार. जास्तीत जास्त काढण्याचा प्रयत्न करू, कारण की आपण दगडं जास्त होतो पण त्याच्यामध्ये कालवं खूप कमी येतात, तर म्हणून जास्तीत जास्त दगडं काढणार आहे. पण ते जास्तीत जास्त दगडं काढणं पण मुश्किल आहे, कारण की नंतर ते फोडताना मग खूप हालत खराब होते, थकायला होतं फोडताना. म्हणून आपण प्रयत्न करतो की मोठे मोठे जेवढे चांगले जास्त कालवं भेटतील तेवढे प्रयत्न करतोय. तर फायनली मी परत वापस एकदा समुद्रामध्ये आलो आहे. बघू पाठीमागे विशाल असं समुद्र आहे.
बाकीच्या बायका बघू शकता त्या साईडला काढतायत आणि आम्ही या साईडला काढतोय समुद्राच्या मध्ये. आणि पाणी आटत चालले, खूपच पाठी गेले बघू शकता. पाठीमागे इथपर्यंत होतं पाणी, या झाडापर्यंत. आता पाणी गेलं पाठीमागच्या साईडला. चाललोय चाललोय पुढे. हे बघ, हे जुने करप आहेत जे आधीच्या लोकांनी काढलेत. बाहेरच्या गावातली पण लोकं येणार आहेत, हळूहळू येतील. बघू शकता हा समुद्र आहे विशाल समुद्र. समोरच्या साईडला मासेमारी करतात काही लोक. बघू शकता कालवं काढून झालेत आता आमची, आणि कालवं काढून झालेत आणि आता आम्ही सुकायला ठेवले ते. आणि आता चाललो आहे बोचायला, म्हणजे तांब्यामध्ये समुद्रामध्येच बोचणार आहे. समुद्रामध्ये कसं बोचतं ते आज तुम्हाला मी दाखवतो. समुद्रामध्ये मी आता तांब्या घेऊन चाललो आहे आणि तांब्यामध्ये बोचून काढणार आहे. तर मी दाखवेन तुम्हाला कशी बोचली जातात. चला मग. बघू शकता बाहेरच्या वाडीतून म्हणजे गावागावातून लोकं आलेत. समोरच्या साईडला लेडीज आहे सर्व, आणि आमच्याकडले पण बायका करप जमा करतात आहे. आणि ती करप आता जमा करून नंतर मग ती सुकायला ठेवणार, सुकायला ठेवून नंतर मग ती भाजणार आणि भाजल्यानंतर वापस फोडायला घेणार. त्याच्या आधी आम्ही जी डबा वगैरे आणला तो आता जेवून घेऊ. बघू शकता पुढच्या हे बघू शकता, हे इथे काळू आहे, मी आता त्याला फोडतोय. हे बघू शकता आता फोडलं आहे मी त्याला. आता ह्याच्यामध्ये खूपच पातळ आणि खूपच असं छोटं आहे. काढलं एक त्याच्यात मी. हे बघू शकता. हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी आणि भरतदा, पुढे भरतदा आहे. तर आम्ही आता जातो बुड कालवं काढायला. पुढे समुद्राच्या मध्ये आहे, तर मध्ये जो गाळ सुकलेला आहे आता तिथे चाललो आहे. तर तो दादा गेला पुढे, तर मी आता त्याच्या पाठीपाठी चाललो आहे. पाय बघू शकता पूर्ण पाण्यामध्ये जातात, मातीमध्ये चिखलामध्ये गेलेत पाय आणि खोल आहे, त्यामुळे खूप सांभाळून पाय टाकत टाकत मला जायचं आहे. तर मी चाललो आहे प्रयत्न करून. दादा समोर दादा गेला आहे आणि त्याच्या पाठोपाठ मी जातो आहे. खूप असा समुद्राच्या मध्यभागी आहे. हां आहे दादा, आहे दादा बरोबरच आहे.
तुम्ही काढा शांत. बघू शकता बायका पाठीमागे आम्हाला ओरडतात आहे, कारण की समुद्राच्या मध्ये जातोय आम्ही. बघू शकतो बुड कालवा भेटतात का बघायला आम्ही. तर माझ्या हातात पण एक गमेल आहे, दादाच्या हातात एक गमेल आहे. दादाला बहुतेक एक भेटलं आहे, कदाचित भेटलेलं आहे त्याला. मी पण जातो आता, मोबाईल मला ठेवायला लागेल कारण की मला पण काढायचे आहेत आतमध्ये. तर मी आता ठेवतोय मोबाईल.
आम्ही आता समुद्रातून बाहेर आलो आहे आणि माझे कपडे बघाल तर खूपच खराब झाले, चिखलाने माखले. आता कालवे वगैरे सुकायला टाकले, सुकलेत आणि त्याच्यावरती आता पातेरी टाकणार आहे. पातेरी टाकून ते भाजून घेणार. तोपर्यंत आम्ही जी भाकर वगैरे आणले, जेवण आणले ते जेवू. पाठीमागे सोनाली पण आहे, ती पण पातेरी जमा करते त्यांच्यासाठी. आणि पातेरी इकडे सुकलेली पातेरी खूप मुश्किलीने भेटते, तर आम्ही आता ती शोधतोय आणि घमेल्यातून भरून घेऊन जाऊन ती त्याच्यावरती टाकणार आणि भाजून घेणार. आणि ती भाजेपर्यंत, कालवे भाजेपर्यंत आम्ही जेवण वगैरे घेऊन, जेवण झाल्याच्यानंतर कालवे फोडणार. फोडून जेवढे जमतील तेवढे शक्य होतील तेवढे फोडणार, बाकीचे आम्ही टोपल्यामध्ये भरून घरी घेऊन जाणार. याच्यापुढे मी अजून एक व्हिडिओ शूट करेन, त्या व्हिडिओमध्ये मला दाखवेन की कालवे कशा प्रकारे फोडले जातात आणि फोडल्यानंतर घरी जाऊन त्याचं कालवण कशा प्रकारे बनवलं जाते, हे त्या व्हिडिओमध्ये मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तर तोपर्यंत धन्यवाद.